तर मंडळी, तुम्ही हा दरवाजा बघू शकता, जे महाद्वार आहे श्री समर्थ महाद्वार. तर या ठिकाणचा हा बुरुज डाव्या साईडचा आणि तो उजव्या साईडचा. तुम्ही बघितलं वर एक आपल्याला शिलालेख बघायला मिळतो की जो पारसी लिपीतला आहे तो वाला. आणि त्याच्या खाली बघितलं तर इथं गणपतीची एक मूर्ती छोटीशी आपल्याला बघायला मिळते. आणि हा जो दरवाजा आहे हे समोरून बघितलं तर हा अशा प्रकारचा दरवाजा आपल्याला बघायला मिळतो. आणि हे जर तुम्ही बघितलं की जे गडावरचं म्हणजे वरचं जे काय पाणी येते वाहत पावसाळ्यामध्ये ते जाण्यासाठी बनवलेलं आहे की पाणी या ठिकाणी साठून न राहावं त्यासाठी हे बनवलेलं आहे. दरवाजा बघितला तर भला मोठा दरवाजा आहे. अरे बापरे.